मी आता श्रद्धा झिंजुरके यांना विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. यांची शिक्षणाधिकारी पदी नेमणूक झालेली आहे. श्रद्धा झिंजुरके.
नमस्कार सर्वांना. व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवर आणि आपण सर्व श्रोते हो, सर्वांना मनपूर्वक नमस्कार. आज जे काही यश मला मिळालं आहे त्याच्यासाठी मी त्रिसूत्री सांगेन. सगळ्यात पहिलं म्हणजे एक स्मार्ट वर्क, सिलेबसचं डिकोडिंग. सेकंड म्हणजे आपण आज ज्या कार्यक्रमाला उपस्थित आहोत, the officer, त्यांच्या नावामध्येच पर्सनल मेंटॉरशिप असं लिहिलेलं आहे. तर मला लाभलेले मेंटॉर हे सेकंड गमक आहे. आणि थर्ड म्हणून कुटुंबाचा असलेला तुम्हाला सपोर्ट. असे हे तीन जर मुद्दे जुळून आले तर नक्कीच यश मिळू शकतं भविष्यात. ह्याचं डिटेलमध्ये वर्णन करायचं झाल्यास पहिला मुद्दा जो आहे सिलेबस डिकोडिंग आणि स्मार्ट वर्क करण्याचा. तर ह्याच्याबद्दल मला असं सांगावं वाटेल की इंग्लिशमध्ये एक खूप छान कोट आहे की if you know your enemy very well and if you know yourself, then you need not to fear the result of thousand battles. तर मला असं वाटतं की जर तुम्ही सिलेबसचं नीट डिकोडिंग केलं आणि PYQचा अंदाज घेऊन जर अभ्यास केलात तर मला असं वाटतं की कुठलंही यश तुम्ही लवकर मिळवू शकता आणि मग 5-6 वर्ष त्या परीक्षेला देण्याची गरज पडत नाही. मला एवढा मस्त आणि खूप छान फॅमिली सपोर्ट लाभला आहे. मी सांगू इच्छिते की माझे वडील हे तालुका क्रीडा अधिकारी या पदावरून सेवानिवृत्त झाले आहेत आणि लहानपणापासून बाबांनी ते प्रशासकीय सेवेचे एक बीज पेरलं होतं आणि बाबा एवढे कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत की माझ्या प्रशासनामधले जर रोल मॉडेल मला कोणी विचारले तर मी पहिलं नाव माझ्या बाबांचं घेते. दुसरं म्हणजे माझ्या सुखदुःखामध्ये माझी आई प्रत्येक वेळी माझ्यासोबत होती. अपयश आल्यानंतर प्रत्येक रिझल्ट बरोबर तीही माझ्यासोबत रडलेली आहे. आणि तिसरं म्हणजे माझी मोठी बहीण, बरेच वर्ष झालं एम्प्लॉयमेंट नव्हती, तर कुठेतरी ते दडपण यायचं की आपण घरून पैसे घेतोय किंवा काय. तर माझी बहीण प्रत्येक महिन्याला मला न मागता माझ्या अकाउंटमध्ये पैसे ट्रान्सफर करायची. आणि माझा लहान भाऊ म्हणजे मी लायब्ररीमध्ये अभ्यास करत असताना माझ्या डेस्कवर डब्बा कधी येऊन ठेवून जायचा की तू अभ्यास करत करत डब्बा खा, तू तोही वेळही वाया घालू नकोस. सो हे पडद्यामागचे जे कलाकार असतात ना, त्यांचं खूप मोठं क्रेडिट असतं आपल्या यशामागे. सो मी म्हणेन की फॅमिली सपोर्ट हे तितकाच महत्त्वाचा आहे. आणि आता शेवटच्या मुद्द्यावर येतो तो म्हणजे आपलं मुलाखतीचं प्रिपरेशन, इंटरव्ह्यू गायडन्स. असं म्हटलं जातं की वॉर जे असतं ना, तर it is always fatal to enter into the war without the will to win it. तर कुठलंही एक्झामची कुठलीही स्टेज लाईटली घेऊन जमत नाही. त्याच्यामुळे इंटरव्ह्यूचं प्रिपरेशन हे तेवढंच अभ्यासपूर्वक करण्याची गरज होती. आणि त्याच्यामध्ये माननीय घोडके सरांचा खूप मोठा वाटा राहिलेला आहे या स्टेजमध्ये. माननीय शेखर गायकवाड सरांचंही मार्गदर्शन वेगवेगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर अवेलेबल होतं, तेही मी घेत होते. मॉक इंटरव्ह्यूच्या बाबतीत मला असं सांगावं वाटेल की या आपल्या घोडके सरांकडे मी मॉक इंटरव्ह्यू दिला होता. त्याच्यामध्ये एक सुवर्णयोग असा साधून आला की तुषार पवार सर यांचंही फिजिक्समध्ये ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि माझंही फिजिक्समध्ये ग्रॅज्युएशन झालं आहे. आणि आदरणीय घोडके सरांचं सोशोलॉजी या विषयामध्ये चांगलाच हातखंडा आहे आणि माझं पोस्ट ग्रॅज्युएशन सोशोलॉजीमध्ये झालेलं आहे. सो मला इंटरव्ह्यूसाठी खूप छान गायडन्स दोन्ही पॅनल मेंबर्सकडनं मिळालं. आणि पहिलाच इंटरव्ह्यू होता माझा आयोगाचा आणि 70 मार्क्स आले मला इंटरव्ह्यूला, तर त्याच्यामुळे क्लास 1 ही पोस्ट मिळू शकली. सो आणि आज मी आता ज्या शिक्षण हे जे क्षेत्र असं होतं, मला चांगलं शिक्षण मिळालं, लहानपणापासून ज्या वातावरणात मी घडले, तर मला असं वाटतं या शिक्षण क्षेत्राचा खूप मोठा वाटा माझ्या आयुष्यात राहिलेला आहे आणि त्या क्षेत्रात मला आता काम करण्याची संधी मिळत आहे, त्याबद्दल मी खूप स्वतःला भाग्यवान मानते. आणि मी तुमच्या सर्वांसमोर आश्वासन देते की माझं मी 100% देण्याचा या क्षेत्रामध्ये प्रयत्न करेन. त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद, सर्वांचे धन्यवाद. Thank you.